ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामुळे आता सायलीचा द्वेष करून सायलीला नाव ठेवणाऱ्या रविराज, प्रताप आणि पूर्णाईला सायली आणि अर्जुननी भर मध्यरात्री एकच मोठा धमाका करून आता मोठा पुरावा घेऊन येत रविराजच्या डोळ्यात आता त्या पुराव्याचे अंजन घातलेले असते आणि जेव्हा तो पुरावा आता सायली ही प्रतापला दाखवते तेव्हा प्रतापच्या पायाखालची जमीन सरकून पूर्णाईचा थरकाप उडालेला असतो. सायलीने तो पुरावा दाखवताच आज खऱ्या अर्थाने पूर्णाई प्रतापला सायलीची किंमत कळालेली असते आणि त्या क्षणी आता पूर्णाई आणि प्रतापचे खडकन सायलीने डोळे उघडवलेले असतात. आणि आता सायलीने महिपत नावाचे भयानक संकट हे आता प्रतापला दाखवून दिलेले असते. तेव्हा आता तो एकच भयानक पुरावा घेऊन येत अर्जुन आता महिपतचे कसे पाळेमुळे खणून काढतो आणि महिपतला कसा जेलचा रस्ता दाखवतो हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्या एकाच पुराव्यामुळे आता सुभेदारांचे हरवलेले नाते आता पुन्हा पहिल्यासारखे सायली ही कशी करते हे आता आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता मोठा प्लान करून आता प्रतापला नार्कोटिक्स मिक्स केल्याच्या आरोपाखाली आता महिपतने जेलमध्ये पाठवलेले असते, पण त्याचबरोबर आता जामीन देऊन आता त्या महिपतनेच आता प्रतापला सोडून सुभेदारांच्या घरात आता स्वतःची मान ही उंचावलेली असते. पण जेव्हा हे सत्य अर्जुन समोर येतो तेव्हा अर्जुन लगेचच महिपतला त्याच्या घरी आल्यामुळे बदबद बदडतो आणि घरच्या सर्वांना हा महिपत कसा आहे हे सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण त्या ठिकाणी कोणीच काही ऐकायला तयार नसते आणि महिपतने प्रतापला सोडवले म्हणून महिपत हा खूप चांगला आणि देव माणूस असल्याचे आता प्रताप आणि पूर्णाईची खात्री झालेली असते. आणि हा महिपतवर हात उचलल्यामुळे आता प्रतापने अर्जुनच्या कानाखाली सुद्धा मारलेली असते. तर आता रविराजने सायलीवरती बोट करून ही सायलीच्या द्वेषाचं सगळं मूळ असल्याचे सांगितलेलं असतं आणि या सायलीनेच अर्जुन आणि चैतन्यमध्ये दुरावा निर्माण केला आणि फूट पाडल्याचे आता रविराज हा सर्वांना सांगतो. तेव्हा पूर्णाईला सुद्धा सायलीचा खूप राग आलेला असतो. तेव्हा पूर्णाई लगेचच सायली ही सुभेदारांच्या घराला लागलेली मोठी कीड असून या सायलीमुळेच आमचे सर्व नाते गेले आणि या सायलीमुळेच आमच्या घरात द्वेष आणि राग निर्माण झाला हे आता पूर्णाई ही सायलीला बोलते. तेव्हा आता सगळेजण सायलीला नावं ठेवू लागताच मात्र अर्जुन आता सायलीसमोर येऊन सायलीचा हात धरतो आणि सायलीच्या पाठीमागे आता अर्जुन हा खंबीरपणे उभा राहिलेला असतो. अर्जुनने सायलीला सांगितलेले असते की कुणी काहीही म्हणो पण मी तुमच्या पाठीशी आहे आणि माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. तेव्हा सायली म्हणते की मग अर्जुन सर, मी तुमच्या विश्वासाला कधीच तडा जाऊ देणार नाहीये. सायली म्हणते की त्या महिपत आणि साक्षीचा खरा चेहरा मी आता सर्वांच्या समोर आणूनच दाखवील आणि तरच नाव लावील सायली. ते ऐकून आता अर्जुन सुद्धा खूप खुश झालेला असतो.
इकडे मात्र आता रविराज, नागराज, साक्षी ही खूप खुश होऊन आता त्यांच्या घरामध्ये मोठी पार्टी सेलिब्रेट करत असतात आणि लगेचच आता नागराज म्हणतो की महिपत, तुझी जेवढी प्रशंसा करावी ना तेवढी थोडीच आहे. एका दगडात तू तीन तीन पक्षी मारले, त्या प्रतापला आपल्याकडे ओढले, त्या अर्जुनचं नाक कापलं, सर्व घरच्यांच्या समोर त्या अर्जुनची मान खाली घातली. महिपत म्हणतो की अरे त्या चैतन्य गडकरीला आपल्या साक्षीने त्या अर्जुनपासून वेगळे केले. इकडे आता प्रतापला आपण त्या नार्कोटिक्सच्या पावडर मिक्स केल्यामध्ये अडकवले आणि पुन्हा त्याचा जामीन केला आणि आता अर्जुनला घरातील त्याचे सर्व महत्त्व कमी करून टाकले. या सर्वाचा आता अर्जुनच्या डोक्यावर परिणाम होऊन वात्सल्य आश्रमाच्या केसकडे अर्जुन हा त्याला बघायला वेळच मिळणार नसल्याचे आता महिपत हा सर्वांना सांगतो आणि त्या देवमाशाच्या आता सगळ्या बाजूने मी कोंडी केली आणि माझा मी बदला घेतला असे आता महिपत सर्वांना सांगतो. इकडे आता तन्वीसुद्धा खूप खुश झालेली असते. तन्वी म्हणते की अहो आज माझा बाबा म्हणजे तो रविराज किल्लेदार कायम सायलीची बाजू घेत होता, पण आज त्याने सायलीला चक्क सुभेदारांच्या घरात लागलेली कीड असे म्हटले आणि आज मी खूप खुश आहे असे आता तन्वी सर्वांना सांगते. तर साक्षीसुद्धा खूप खुश झालेली असते. तन्वी म्हणते की आता त्या सुभेदाराच्या घरातून त्या सायलीची नक्कीच हकालपट्टी होणार. तेव्हा महिपत म्हणतो की होणार होणार, लवकर होणार, तू काही काळजी करू नकोस तन्वी. इकडे आता सायली ही अर्जुनकडे येते आणि अर्जुनला म्हणते की अर्जुन सर, आज आपल्या घरात जे काही घडलं ना ते घडायला नको होतं आणि तुम्ही एवढी टोकाची भूमिकासुद्धा घ्यायला नको होती, कारण आज आपल्याकडे काही पुरावा नव्हता आणि तुम्ही फक्त महिपतवरती जे आरोप करत होता ते घरच्यांना मान्य होणार नव्हते, कारण घरच्यांच्या नजरेत आता बाबांना सोडून महिपत हा देव माणूस झाला होता आणि आपण त्याच्या विरुद्ध बोलत होतो तेव्हा घरचे आपल्यावरती कसा विश्वास ठेवणार होते. तेव्हा तुम्हीसुद्धा काही वेळा डोक्याचा वापर करत नाही. त्या महिपत आणि साक्षीचा खरा चेहरा जर आपल्याला समोर आणावायचा असेल तर आता आपल्याला काहीतरी मोठे पाऊल हे उचललेच पाहिजे आणि असं घरात बसून आता काही होणार नाही आहे. तेव्हा आता महिपतचे सर्व पाळेमुळे खोदून काढण्यासाठी आपल्याला महिपतच्या अड्ड्यावरच जावा लागेल आणि त्या ठिकाणी छापा टाकून नक्कीच आपल्याला त्या महिपतच्या विरोधात काहीतरी पुरावा मिळेल आणि मग तो पुरावा घेऊन आपण रविराज किल्लेदाराचे डोळे उघडून आता घरच्यांनासुद्धा महिपत हा कसा आहे हे दाखवून देऊ शकतो. तेव्हा आता अर्जुनला सुद्धा सायलीचे ते म्हणणे पटलेले असते. सायली म्हणते की आता चैतन्य सर सुद्धा आपल्या गोटात नाही आहे, तेव्हा आता जे काही करायचे ते आपल्या दोघांनाच करावं लागेल आणि आता त्यासाठी डोक्याचा वापर करून आपल्याला त्या महिपतच्या विरुद्ध लढावं लागणार असल्याचे बोलताच आता अर्जुनसुद्धा सायलीचे म्हणणे पटवून आता त्यासाठी सज्ज झालेला असतो.
तर आता सायली म्हणते की आता हे सर्व आपल्याला करायचे अर्जुन सर, पण घरच्यांच्या विरोधात जाऊन नाही, तर घरच्यांच्या आता बाजूने राहायचं आणि त्यासाठी तुम्हाला घरच्या सर्वांची माफी मागावी लागेल. त्यानंतर आता मात्र डायरेक्ट आता आपल्याला महिपतच्या अड्ड्यावरती छापा घालून महिपतच्या जबड्यात हात घालून आपल्याला पुरावा मिळवावे लागेल, कारण तो महिपत काही कच्चा माणूस नाही आहे. तेव्हा आता अर्जुनला देखील ते सायलीचे म्हणणे पटलेले असते. सायली म्हणते की आपल्या घरात आता महिपतची दी देव देव माणूस म्हणून व्याख्या झाली ना, तर आपण सुद्धा आता देव महिपतला आपल्या घरात देव माणूस बनवायची आणि महिपतला देव माणूस बनवून आता आपल्याला महिपतचा काट्याने काटा काढावायचा असल्याचे सायली अर्जुनला सांगते. तेव्हा अर्जुनच्या आता सर्व गोष्टी लक्षात आलेल्या असतात आणि त्या क्षणी अर्जुन हा प्रतापकडे येऊन प्रतापची माफी मागतो आणि म्हणतो की डॅड, मी हे जे काही केलं ते तुमच्या काळजीपोटी केलं, तेव्हा प्लीज मला माफ करा. मी महिपतवर असा आरोप करायला नको होतं, पण मी आरोप करणार तरी कुणावर, कारण महिपत हा एकच आपल्यासमोर म्हणजे मला माझ्यासमोर दिसत होता, दुसरा आपला शत्रू कोण असणार. तेव्हा आता अर्जुनला आता सत्याची जाणीव झाल्याचे कळताच आता प्रतापने सुद्धा अर्जुनला माफ केलेलं असतं. अर्जुन म्हणतो की खरं तर मला सायलीने या सत्याची जाणीव करून दिली आणि मी चुकीचं वागत होतो हे मला सायलीने पटवून दिलं. तेव्हा आता लगेचच सायलीची आता सुद्धा अर्जुनने सुभेदारांच्या घरी थोडीशी इमेज वाढवलेली असते. नंतर आता अर्जुन आणि सायली हे ऑफिसमध्ये येतात. तर आता अर्जुन आणि सायली दोघेही आता महिपतच्या विरोधात पुरावे कसा गोळा करायचा याचा विचार करून अर्जुन म्हणतो की मी सायली, आता आपल्याला महिपतच्या पाळधीवरती राहून महिपतच्या विरोधात सर्व त्याच्या अड्ड्यावरती छापे मारून महिपतच्या विरोधात आता आपल्याला पुरावा गोळा करावा लागेल आणि त्यासाठी आता आपल्याला महिपतचे सर्व अड्डे माहिती करून घेऊन आता भर रात्री महिपतच्या अड्ड्यावरती छापा टाकावा लागेल, कारण महिपतचे काळे धंदे सर्व रात्री चालतात. तर आता लगेचच अर्जुन हा त्याच्या डिटेक्टिव्हला आता महिपतचे सर्व अड्डे शोधून काढावयास सांगतो आणि आता प्रत्येक रात्री आता अर्जुन हा एक एक अड्ड्याची माहिती घेऊन आता एक एक अड्ड्यावरती छापा मारत असतो आणि त्यामध्ये आता काही पुरावा मिळतो का हे बघत असतो. तर आता महिपतचा सर्वात जो खास अड्डा असतो त्या अड्ड्यावरती आता महिपत येऊन त्याच्या गुंडांना सर्व काही इन्स्ट्रक्शन देत असतो आणि तिथूनच आता महिपत हा सर्व काळे धंदे बघत असतो. तर आता महिपत त्या अड्ड्यावरती येताच इकडे अर्जुनला सुगावा लागलेला असतो आणि ताबडतोब आता अर्जुन हा त्या अड्ड्यावरती येतो.
तर आता सायलीसुद्धा अर्जुनसोबत असते आणि त्याचबरोबर आता महिपत त्या गुंडांना आता पुढचा सर्व प्लान सांगत असतो आणि त्याचबरोबर आता महिपतने त्या प्रतापच्या कंपनीतील त्या संतोषला सुद्धा बरोबर घेतलेले असतं आणि महिपत म्हणतो की संतोष, मागच्या वेळी ती नार्कोटेकची पावडर त्या औषधामध्ये तू जशी मिक्स केलीस ना, तसेच ह्या वेळेस आता दुसरं काम करायचं आहे. तेव्हा ते शब्द ऐकताच अर्जुनच्या पायाखालची जमीन सरकलेली असते आणि हे सर्व महिपतच्या आदेशावरून त्या संतोषने केल्याचे आता अर्जुनच्या समोर आलेले असते आणि हुशार सायलीने तो पुरावा तिच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करून शूट केलेला असतो. तेव्हा तो सीन शूट करताच आता अर्जुन आणि सायली तेथून निघालेले असतात. तेव्हा आता सगळ्यात अगोदर रविराजच्या डोळ्यासमोर तो सीन दाखवून आता रविराजचे आता अर्जुन आणि सायली कसे डोळे उघडवतात आणि प्रताप समोर येऊन महिपतचा खरा चेहरा आता समोर आणून आता महिपतला अंधारात ठेवून अर्जुन कसा महिपतवर निशाणा चालवून महिपतला जेलचा रस्ता दाखवतो हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.